मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर पळासनेर शिवारात 6 जून 2024 रोजी सायंकाळी 6:30 वाजेच्या सुमारास भिलटबाबा मंदिराजवळ असलेल्या उतारावरील गतिरोधकावर धीम्या गतीने चालणाऱ्या ट्रेलरला मागून येणाऱ्या भरधाव ट्रकने जोरदार धडक दिल्याने ट्रक उलटला. या अपघातात ड्रायव्हरचा जागीच मृत्यू झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार मुंबई आग्रा महामार्गावर बिजासन घाटातून येणाऱ्या उतारावर भिलटबाबा मंदिरसमोर महामार्ग प्रशासनाने मोठ्या स्वरूपात गतिरोधक टाकले असून सदर ठिकाणी रोजच लहान मोठे अपघात होत असून गुरुवार 6 जून रोजी सायंकाळी 6:30 वाजेच्या सुमारास शिरपूरच्या दिशेने उतारावर भिलटबाबा मंदिरालगत असलेल्या गतिरोधकावर NL AC 6867 क्रमांकाच्या ट्रेलर चालकाने ट्रेलरची गती धीमी केल्याने मागून भरधाव वेगात येत असलेल्या MH 18 AA 1757 क्रमांकाच्या सोयाबीन भरलेल्या ट्रकने जोरदार धडक देत ट्रेलरमध्ये घुसून रस्त्याच्या कडेला उलटला. यात ड्रायव्हरचा जागीच मृत्यू झाला. या अपघातात ट्रकचे मोठे नुकसान झाले असून सोयाबीनचे पोते रस्त्यावर विखुरले गेल्याने वाहतूक ठप्प झाली. अपघाताची माहिती मिळताच पळासनेर येथील मृत्युंजय दूत लोटन जगदेव, हितेश शिंदे व त्यांची टीम आणि महामार्ग पोलीस PSI Bhushan Patil व तालुका पोलीस स्टेशनचे अधिकारी श्रीराम पवार व कर्मचारी यांनी वाहतूक सुरळीत केली असून चालकाचा शोध घेतला जात आहे. ट्रकमधील चालक व मयत क्लीनरचे गाव अजून समजू शकले नाही. पुढील कारवाई तालुका पोलीस करीत आहेत. सदर गतिरोधकावर एवढे अपघात होत आहे, मात्र तरी महामार्ग प्रशासन दुर्लक्ष करीत असल्याने वाहन चालकांकडून तीव्र नाराजी व्यक्त करण्यात येत आहेत. पळासनेरहून संपादक निलेश कुमार दुबे, सत्य न्यूज.